या ठिकाणी आपण पाहतोय मुळशी टेनिस बॉल क्रिकेट असोसिएशनचे माजी अध्यक्ष प्रशांतजी जाधव साहेबांचे या ठिकाणी शुभागमन होते. त्यांचं मनपूर्वक स्वागत, हार्दिक असं स्वागत आहे. मान्यवरांना विनंती आहे की आपण देखील मुख्य व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. षटक क्रमांक दोनची इथे सुरुवात होते आहे. पहिला चेंडू, पहिला चेंडू गती परिवर्तन, मिस टाइम स्ट्रोक आणि इथे मात्र काय घडतंय, फॉलो थ्रू मध्ये टिपला जातोय झेल. अरविंद याचा संपलाय खेळ. दुसरा batter back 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 to the pavilion.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ. फुलवितो दिवटी दीपकळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी. हा
अरविंद बाद होतोय, त्याची जागा भरून काढण्यासाठी न्यू बॅटर इन गीतेश. पाहूया कशा प्रकारे कामगिरी करेल. पुढचा चेंडू इथे फुलर लेनचा, परंतु अगदी आपण पाहिलं तर बॅटच्या अगदी खालच्या बाजूला चेंडू ब्रश होतोय आणि ब्रश झाल्यानंतर आपण पाहिलं तर क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये जाऊन विसावतोय. कुठल्याही प्रकारची धाव नाहीये. चांगली गोलंदाजी इथे आपल्याला पाहायला मिळते. षटक क्रमांक दोन मध्ये पॉवर प्लेचं षटक निर्णायक षटक आहे आणि या षटकामध्ये गोलंदाजाने मात्र आपल्या गोलंदाजीचा दबदबा निर्माण केला आहे. इथे देखील आखूड टप्प्याचा चेंडू आहे. शॉर्ट आर्म पुल करण्याचा प्रयत्न प्रयत्न त्या ठिकाणी पुन्हा एकदा फसतोय. बॅक टू बॅक तीन चेंडू निर्धाव आणि एक बॅटर देखील त्यामध्ये बाद केलाय. काय अफलातून अशी गोलंदाजी आहे. माती खेळपट्टी आहे आणि त्या खेळपट्टीचा पुरेपूर फायदा इथे गोलंदाज घेतोय, परंतु फलंदाजांना काहीतरी करावं लागेल. धावा इथे उभ्या कराव्या लागतील. इथे आखूड टप्प्याचा चेंडू आहे, उजव्या यष्टीच्या बाहेर आहे. काहीसं शफल होऊन खेळण्याचा प्रयत्न प्रयत्न त्या ठिकाणी फसतोय. चेंडू मात्र सरळ पुन्हा एकदा यष्टी रक्षकाच्या हातामध्ये. इथे चेंडू डॉट बॉल आहे. या गोलंदाजाकडे व्हेरिएशन आहे. अगदी आपण पाहिलं तर खोलवर टप्प्याचे चेंडू आहेत, गती परिवर्तन आहेत, फुलर लेनचे चेंडू आहेत, काहीसे उसळी घेणारे चेंडू आहेत आणि वेगवेगळ्या धाटणीचे चेंडू या गोलंदाजाच्या भात्यामधून आपण मार्गस्थ होताना पाहतोय. पुढचा चेंडू इथे देखील फुल्लर लेनचा चेंडू खोदून काढलाय मिडॉनच्या दिशेने. एक धाव त्या ठिकाणी पूर्ण होते. गीतेशने आपलं खातं या ठिकाणी उघडलंय. धावसंख्येमध्ये फार वेळानंतर वाढ, धावसंख्या होते ती आठ धावा. षटक क्रमांक दुसरं सुरू आहे. आतापर्यंत आठ धावा दोन गड्यांच्या मोबदल्यात. चांगली सुरुवात इथे कासरसाई संघाची आपण पाहतोय. संयमाने इथे खेळ सुरू आहे. पुढचा चेंडू इथे मात्र किरण ऑन फायर करण्याचा प्रयत्न, परंतु क्षेत्ररक्षक डीपमध्ये तैनात. इथे टिपला जाईल झेल. किरणचा संपलाय खेळ. तिसरा बॅटर झेल बांधून तंबूच्या आश्रयाला, बॅक टू the pavilion.
घरोघरी पिंडतून गोंधळ आईचा मांडतो, आईचा मांडतो न गोंधळ देवीचा मांडतो. भवानी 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 फसली ओठी कळी, आम्ही अंबेचे गोंधळी, अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी. आहा.
इथे किरण याची जागा भरून काढण्यासाठी न्यू बॅटर इन दिनेश. दोन्ही बॅटर जर आपण.